बऱ्याचदा गड किल्ले दुर्गम ठिकाणी असल्यामुळे त्यांच्या संवर्धनामध्ये अडथळे येतात असा समज करून घेतला जातो. पण हा समज किती फोल आहे हे राज्यातील भुईकोट किल्ल्यांच्या परिस्थितीवरून स्पष्ट होत आहे. राज्यातील अनेक शहरांमध्ये, गावांमध्ये अनेक भुईकोट किल्ले भग्न अवस्थेमध्ये आहेत, पण सिमेंटच्या जंगलामध्ये या किल्ल्यांचा आक्रोश कुणालाच ऐकू येत नाहीये.
छत्रपती शिवरायांनी कित्येक शत्रूंना नामोहरम केलं, त्यांच्यावरती विजय मिळवला, परंतु जंजिऱ्याच्या सिद्धीशी त्यांचा कडवा संघर्ष झाल्याचं इतिहासात पाहायला मिळतं. धान्याच्या गोदामाला जसा उंदीर तसा स्वराज्याला सिद्धी असं सिद्धीच्या उपद्रवाचं स्वतः महाराजांनी वर्णन करून ठेवलंय. सिद्धीच्या उपद्रवाला साथ होती ती मुंबईच्या टोपीकर इंग्रजांची. म्हणूनच स्वराज्याच्या या दोन शत्रूंच्या प्रभाव क्षेत्रामध्ये पाचर मारण्यासाठी छत्रपतींनी जंजिरा आणि मुंबई यांच्या मधोमध अलिबागच्या किनाऱ्यावरती खांदेरीच्या बेटावर एका जलदुर्गाची उभारणी केली. खांदेरीच्या या जलदुर्गाने स्वराज्याच्या सीमांचं रक्षण करण्याची जबाबदारी इमाने इतबारे पार पाडली. आक्रोश गड-किल्ल्यांचा या आपल्या विशेष कार्यक्रमात आपण या स्वराज्याच्या शिलेदाराची आजची परिस्थिती काय आहे हे पाहणार आहोत. चला तर मग.
थळच्या किनाऱ्यावरून अथांग सागराकडे नजर गेली की लाटांच्या मधोमध अविरतपणे उभा असलेला उंदेरी किल्ला दिसतो. पण खांदेरी किल्ल्याचं मात्र नामो निशाण दिसत नाही. मागे राहिलेला थळचा किनाराही धूसर होऊ लागतो. बोट उंदेरी किल्ल्याचा वळसा घालून पुढे जाऊ लागते. त्याचवेळी समुद्रात एक काळा ठिपका दिसू लागतो. ठिपक्याचा आकार मिनिटागणिक मोठा होतो आणि काहीच मिनिटांमध्ये खांदेरीचा अजस्त्र आकार नजरेतही सामावत नाही. खांदेरीवरचं ब्रिटिशांच्या काळात बांधलेलं दीपगृह तुमचं स्वागत करतं. 26/11च्या हल्ल्यानंतर इथं रडारही बसवण्यात आलंय. नव्या जुन्या तंत्रज्ञानाचा संगमच जणू. हा किल्ला कदाचित एकमेव असावा जिथं मंदिर आहे, मशीद आहे, बौद्ध स्तूप आहे आणि ख्रिश्चन प्रार्थना स्थळही आहेत, पण सगळ्यांचीच अवस्था जरा जीर्ण.
एकतर या खांदेरी उंदेरीला जाता येत नाही, तिथल्या काही संरक्षणाच्या गोष्टींमुळे आतमध्ये प्रवेश नाही आहे. पण ह्या गोष्टीतूनही काही मार्ग काढून दुर्ग पर्यटन किंवा आपले किल्ले समजावे, तिथला इतिहास बघता यावा, ह्याच्यासाठी काही वेळ काही दिवस जर असे त्यात मुबलकता मिळाली तर त्या गडांवर काही लोक जाऊ शकतील आणि किल्ल्यांचा अभ्यास करता येईल, किल्ले पाहता येतील त्यांना. आज तो किल्ला पूर्ण बऱ्याच ठिकाणी ढासळलेल्या अवस्थेत आहे. हे सगळं वाचवलं पाहिजे. हे 300-400 वर्ष किल्ले समुद्राच्या लाटांना तोंड देत टिकले, पण नंतर आमच्या ह्या गेल्या 60 वर्षांच्या दुर्लक्षामुळे पडलेले आहेत सगळे किल्ले. म्हणजे त्यांचे काही निसर्गाने हानी केलेली नाही आहे, हे आपण आपल्याच हातांनी मानवाने हानी केलेली आहे.
शत्रूंपासून आणि समुद्रांच्या लाटांपासून किल्ल्याचं रक्षण करणाऱ्या तटबंदीनं आता मान टाकली आहे. कोणतेही आक्रमण झेलण्यासाठी एकसंघ उभे असलेले दगड आता निखळू लागलेत, बुरज ढासळू लागलेत. वैभवशाली इतिहासाचे अवशेष अखेरच्या घटका मोजतायत.
खांदेरी किल्ल्यावरचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या 10 फूट लांबीच्या तोफा. आपण अनेक ठिकाणी तोफा पाहतो, पण त्या पडीक अवस्थेत जमिनीवर पडलेल्या असतात. पण इथे अशा 3 तोफा आहेत की त्या गाड्यावरती आहेत. त्यामुळे आपल्याला पूर्वी तोफा कशा चालवल्या जात होत्या ते समजून येतं. आणि त्याचबरोबर इकडे तटबंदी पाहिलीत तुम्ही की पूर्वी तटबंदी काही ठिकाणी तुम्हाला तटबंदी अशी पूर्णपणे अखंड दिसते, तर काही ठिकाणी तटबंदी अशी पडलेली आहे. आणि ही तटबंदी आपल्याला पूर्वज जर दाखवता आली तर नक्कीच चांगलं असेल.
खांदेरी अखेरपर्यंत अभेद्य राहिला, त्याचं कारणही तितकंच अनोखं आहे. या किल्ल्याच्या सभोवताली समुद्राच्या तळात दगडांची एक नैसर्गिक तटबंदी आहे. त्यामुळं आक्रमणासाठी बोटी आल्या की या दगडांवर आपटून बुडायच्या. राजेंनी किल्ल्याचं बांधकाम सुरू करताच सिद्दीनं उंदेरी बेटावर ताबा मिळवला, तर इंग्रजांनी मुंबई बेटावर हक्क सांगितला आणि खांदेरीवर हल्ले सुरू केले. पण राजेंनी हा प्रयत्न हाणून पाडत 300 कामगारांच्या मदतीनं खांदेरी उभा केला.
या बेटावर जलदुर्ग उभारण्याचं छत्रपती शिवरायांनी 1672 मध्ये निश्चित केलं, परंतु शत्रूंच्या सततच्या प्रतिकारामुळे हा किल्ला बांधून पूर्ण होण्यास 1680 साल उजाडलं. परंतु एकदा हा जलदुर्ग स्वराज्यात आल्यानंतर तो पुढची 139 वर्षे म्हणजे 1818 पर्यंत मराठेशाहीच्या अस्तापर्यंत अजिंक्य राहिला.
इंग्रज आणि सिद्दी यांनी अनेक वेळा प्रयत्न करूनही त्यांना हा खांदेरीचा किल्ला जिंकता आला नाही. हा किल्ला अजिंक्य अभेद्य राहण्यामध्ये महत्त्वाची भूमिका राहिली ती इथल्या अभेद्य तटबंदीची, अजस्त्र शिळांची. परंतु आता ही तटबंदी ढासळली आहे, दुरुस्तीच्या प्रतीक्षेत आहे.
1818 नंतर खांदेरीवर इंग्रजांचं राज्य आलं. आरमाराचं महत्व ओळखून साहेबांनी इथं तोफा बसवल्या. आजही या तोफा इथंच आहेत, पण त्यावरचा इतिहास आता पुसला गेलाय. काही नाठाळांनी आपलीच नावं लिहून अजरामर केली.
आपण या किल्ल्यावरची अनेक ठिकाणं पाहिली, त्यातलं एक वैशिष्ट्यपूर्ण ठिकाण म्हणजे हा इथे एक मोठा असलेला दगड. आपण अनेक दगड बघतो, त्याचा इथे आवाज जो येतो तो बघा, साधारण एक मेटॅलिक आवाज या दगडाला येतो. आणि साधे दगड बघा, त्याचा आवाज तुम्हाला कळेल. आणि परत बघा, हा आवाज येतोय तो, हे एक या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणता येईल. आणि हा दगड कुठेच आपल्याला आढळत नाही.
कधीकाळी कणखर असणारा किल्ला आता मातीच्या ढिगाऱ्यात रूपांतरित झालाय. अनेक ऐतिहासिक अवशेष जमिनीत गाडले गेले. गवतांनी आणि झुडपानं विळखा घातलाय. विहिरी, तलाव बुजून गेले. सुमारे 1 किलोमीटर लांबीची आणि 10 ते 12 मीटर उंचीची तटबंदी दुरुस्तीच्या प्रतीक्षेत आहे.
दक्षिणेकडे जंजिऱ्याचा सिद्धी, समोर अगदी दृष्टिक्षेपात असलेल्या उंदेरीच्या बेटावरही सिद्धीची सत्ता, तर उत्तरेकडे मुंबई बेटावर ठाण मांडून बसलेले टोपीकर इंग्रज. खांदेरीच्या या जलदुर्गाला जसं समुद्राने वेढलंय तसंच त्या काळी शत्रूंचाही विळखा होता. परंतु स्वतःच्या अंगभूत वैशिष्ट्यांमुळे हा जलदुर्ग अखेरपर्यंत अभेद्यच राहिला.
खांदेरीचा हा निर्जन किल्ला मुंबईपासून हाकेच्या अंतरावर आहे. गेटवे ऑफ इंडियापासून 2 तासात इथं पोहोचता येतं. धुकं नसेल तर मुंबईचं बंदरही या किल्ल्यावरून दिसतं. असं असताना हा किल्ला पर्यटकांच्या नकाशावरच नाहीये.
मुंबईसारख्या शहराच्या जवळ असल्यामुळे पर्यटनदृष्ट्या हा चांगल्या प्रकारे विकसित करता येतो. आज घारापुरीला ज्या लॉन्च सर्व्हिस सतत चालू असतात, तशीच लॉन्च सर्व्हिस जर इथे चालू केली, याच्यासाठी महाराष्ट्र पर्यटन महामंडळाने पुढाकार घेतला तर अनेक पर्यटक इथे येतील. इथे अनेक या किल्ल्याची वैशिष्ट्ये आहेत, ती इथे आल्यानंतर लोकांना पाहायला मिळतील आणि आपला इतिहास लोकांना जागृत ठेवता येईल, समजून घेता येईल.
इतका जाज्वल्य इतिहास असणाऱ्या किल्ल्याबाबतची सरकारी उदासीनता पहा. 2च वर्षांपूर्वी या बेटाचं नामकरण सरखेल कान्होजी आंग्रे असं करण्यात आलंय. तशी मंत्र्यांच्या नावाची कोनशिलाही दिसते, पण या पलीकडे हा किल्ला ना पर्यटन खात्याच्या नकाशावर आहे ना पुरातत्व खात्याच्या यादीत.
छत्रपती शिवरायांनी अनेक गडकोट जसे जिंकून घेतले, तसे जिथं आवश्यकता भासली त्या ठिकाणी या खांदेरीसारखे स्वतःही उभे केले, निर्माण केले. महाराष्ट्राच्या सध्याच्या राज्यकर्त्यांना अरबी समुद्रात शिवरायांचं भव्य दिव्य स्मारक उभारायचंय आणि त्याचं श्रेय देखील घ्यायचंय. परंतु जे गडकोट शिवरायांनी स्वतः उभे केले, ज्या आधारे स्वराज्य उभं राहिलं, त्या गडकोटांचा मूक आक्रोश सध्याच्या राज्यकर्त्यांपर्यंत पोहोचत नाहीये. कॅमेरामन विजय राऊत, मंदार गोंजारी, एबीपी माझा, खांदेरी.
छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे अविरत प्रेरणास्रोत आहेत. त्यांनी साकारलेल्या स्वराज्य आणि सुराज्याचा अभिमान देशाला आहे. त्यामुळेच वर्षभर महाराष्ट्रात शिवजयंती सारखाच उत्साह टिकून असतो. मात्र विशेषतः शिवजयंतीच्या निमित्तानं अनेक संस्था, तरुण कार्यकर्ते मोठमोठ्या कार्यक्रमांचं आयोजन करतात. डीजे आणि डॉल्बीच्या दणदणाटात शिवजयंती साजरी करतात. मात्र त्याचवेळी महाराजांनी बांधलेले गडकोट भयान अवस्थेत आहेत हे आपण विसरतो. त्यामुळे शक्य तितका अनाठाई खर्च टाळून तो पैसा गडकोटांच्या संवर्धनासाठी दिला तर तो महाराजांना सार्थ मुजरा ठरेल.